Hello everyone, good morning. नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope so सगळे छान असाल, मस्त मजेत असाल. आम्हीही छान आहोत. आणि मी आलेले आहे सोहमकडे. दोन दिवस झाले मी व्लॉग काही बनवलेला नाही आहे. म्हटलं आज सकाळी थोडं काहीतरी वेगळं बनवतो आहे, तर म्हटलं तुम्हाला दाखवावं. तर आजचं माझं हे रुटीन आहे सकाळचं. सोहमचा टिफिन असतो सकाळी, तो सकाळी आठपर्यंत जातो कॉलेजला, त्याच्यामुळं मला सकाळी लवकर उठून त्याचा टिफिन आणि ब्रेकफास्ट तयार करायला लागतो आहे. तर आज मी बनवणार आहे त्याच्यासाठी मेथीची सॉरी मेथीचे पराठे आणि मिसळ बनवणार आहे. काल मी मटकी वगैरे भिजवून ठेवलेली आहे, माहिती नाही अजून मोड किती आलेत. रात्री डब्यामध्ये घालून झाकून ठेवले. अंबरनाथला तर छान मोड येतात झाकून ठेवल्यावर. मेथीची भाजी पण स्वच्छ मी नु ढिंबडून धुवून ठेवलेली होती रात्रीच, कारण सकाळी ती छान अशी फुलते. आपण सकाळी ती धुवून कापायला गेलो की त्याच्यामध्ये मॉइश्चर पण राहतं आणि असं कापायला आपल्याला ते छान होत नाही. त्याच्यामुळे मी नेहमी की नाही कोरडी होते भाजी म्हणून आधीच कापून वगैरे ठेवते. पण त्याच्यामध्ये की नाही थोडेसे असे सकाळी बघा मध्ये मध्ये की नाही असं थोडंसं खराब झालेले एक दोन पानं असतात, ती सापडतात, त्याच्यामध्ये ती काढून नीट व्यवस्थित घेतलेली आहे मी बघून. आणि टिकली लागली नव्हती मला म्हणून परत मी आरशात जाऊन बघून टिकली लावून घेऊन आले. आणि मंडळी तुम्हाला माहितीच आहे माझी शुगर थोडी वाढलेली होती, त्याच्यामुळं मी थोडंसं असं माझं डाएट फॉलो करते आहे. सकाळी मी गरम पाणी हे नेहमीच पिते, पण आता मी जांभळाची पावडर आज पिणार आहे. मेथीदाणा पण पिते, पण मध्ये मध्ये असं जांभळाची पावडर असते, जांभळाच्या बियांची जी पावडर असते ती पण आपलं म्हणजे आपली ब्लड शुगर की असते ती कमी करायला थोडी मदत करते. म्हणून माझे प्रयत्न चाललेले आहेत. बघू एक दोन दिवसात मला इथं पण परत ब्लड टेस्ट करायचीच आहे. मुलांचा टिफिन बनवायचा म्हणजे माझा नेहमीच उत्साह असतो. नेहमी सोहमला किंवा डॉलूचा, जेव्हा आपण पोरं घरी होती तेव्हा मी टिफिन कधीच मा मुलांचा चुकवलेला नाही आहे. वेळेवर मुलांना टिफिन देणं हे मी क नेहमी करते. म्हणजे सगळ्याच आया करतो आपण, पण माझं सांगायला लागले की मी असं कधीच चुकवत नाही की टिफिन मुलांना वेळेवर नाही किंवा शाळेचं असं मुलं उठली नाहीत तरी पण की माझं सगळं वेळेवर तयार असतं. आणि आता मी छान भाजी व्यवस्थित बारीक कापून घेणार आहे. आणि मंडळी माझ्या पद्धतीची मेथीची पराठे मी कसे करते हे नेहमी तुम्हाला मी दाखवत आले आहे, पण नवीन व्ह्युअरसाठी सांगते की मी मेथीची भाजी असते ना ती थोडीशी बारीक कापून घेते. मी असं कढईमध्ये थोडंसं तेल टाकून की नाही असं परतून घेते. तसं केल्यानं काय होतं आहे, अगदी पराठा असा स्मूथ बनतो. त्याच्यामध्ये मध्ये मध्ये ज्या काड्या असतात त्या लागत नाहीत. आणि थोड्या काड्या पण घेते मी भाजी, म्हणजे नुसतीच पानं अशी घेत नाही, थोड्याशा काड्या पण घेते. काड्यामध्ये पण म्हणजे भरपूर सत्व असते, त्याच्यामुळे ते पण काड्या पण घ्यायच्या. आणि बारीक कापून अशी मायासारखी मेथी अशी परतून घेतली ना तर खूपच छान पराठे होतात. आणि बघा मूग आणि मटकी हे दोन्ही मिक्स करून मी भिजत घातले, पण म्हणावे तसे काही मोड आलेले नाही आहेत, थोडे थोडे अगदीच बारीक मोड आलेत.
पण आता चालायचंच. आणि याच्यातली एवढी सगळी मटकी वापरणार नाही आहे मी, मूग मटकी मिक्स आहे तर थोडी ठेवून देते आणि थोडेसेच आज मिसळ बनवणार आहे. मुलांना आमच्या मिसळ फार आवडते, सोहमला तर खूप आवडते. म्हणून म्हटलं कोल्हापूरला आले मी आणि मिसळ बनवणार नाही असं होणार नाही, कारण की आम्ही ज्या कारणासाठी आलेलो आहोत ते कारण खूप मोठं आहे आणि एवढं मोठं kitchen मला परत मिळणार नाही आहे. त्याच्यामुळे मी म्हटलं इथं आता जसं जमतं आहे तसं आपल्याला करून घालावं पोरांना. आता मी मेथीची भाजी बघा, आता ही परतून घेते मेथीची भाजी आणि छानसे असे पराठे करून घेणार आहे. भाजी परतून अशी थंड करून घ्यायची. आता ही मेथी की नाही त्याच्यामध्ये पीठ घालून मी मळून घेणार आहे आणि मटकी शिजत टाकूया, थोडंसं मीठ टाकून आणि थोडीशी हळद टाकूया. आता कुकरला एक शिट्टी काढून घेते. मीठ घातलं आहे. आता गरम मसाला थोडासा, थोडंसं लाल तिखट, थोडीशी हळद आणि आपण अद्रक लसूणची पेस्ट जी बनवून घेतली आहे ती घालायची. अद्रक लसूण आणि मिरची आहे याच्यामध्ये. असं घालूया ओवा, गव्हाचं पीठ घालायचं थोडं, थोडंसं घालायचं बेसन. आता हे सगळं मिक्स करून घट्ट गोळा मळून घेते. असा घट्ट गोळा मळून घेतला आहे. आता आपण थोडंसं तेल लावून याला ठेवून देऊया. तर मंडळी मिसळ करायसाठी मसाला करून घेऊया. तेल घातलंय, खोबरं जरासं परतून घ्यायचं आधी. खोबरं आता जरा परतलंय तर आपण घालूया आलं लसूण आणि कांदा, मिरची पण घालते.
खडे मसाले. तर मसाला भाजला, याच्यामध्ये घालूया थोडीशी कोथिंबीर आणि मग ग्राइंड करून घेते. लालू बघा झोपल्या. इकडं मी कोथिंबीर अशी पाण्यामध्ये घालून ठेवल्या. आमच्याकडे काही फ्रीज अवेलेबल नाही आहे. आणि ही त्याच्यामध्ये पण पाणी थोडंसं घालून गेले ठेवून दिल्या. काल आणली होती रात्री. हे पण थोडंसं पोकळा आहे, बनवेल दुपारी. थोडेसे तीळ आणि एक टोमॅटो घातले मी याच्यामध्ये आणि बारीक करून घेते आता. मिसळचा कट बनवूया. तर तेल घालायचं. कढीपत्ता नाही आहे माझ्याकडं, त्यामुळे मी एक तेजपत्ता घालणार आहे. मोहरी, जिरं, हिंग पण टाकणार आहे का सोमं? हिंग हिंग आणि मसाला. त्याच्यामध्ये घालूया आपलं लाल तिखट कोल्हापुरी, जराशी हळद. नंतर की नाही वरून मी गोडा मसाला घालणार आहे एक चमचा. मसाला चांगला तेल सुटेपर्यंत बारीक गॅसवर परतून घेते. बघू शकताय मस्त असं तेल सुटलंय. थोडीशी टाकूया कोथिंबीर आणि हे आपण टाकूया मटकीचं आणि मुगाचं पाणी. त्याला एक चांगली उकळी येऊ द्यायचं आणि मग हा गोडा मसाला आणलाय मी डीमार्टमधून, तो घालायचा, मग छान लागतं एकदम मस्तच.
कुठे लिहिले गोडा मसाला? लिहिले की काय गोडा मसाला? तर गोडा मसाला घालून घेते एक चमचा. तर तुम्हाला सांगायचं म्हणजे खूप सारं तेल घातलेलं नाही आहे, म्हणजे कट खूप सारा केलेलं नाही आहे, कारण की मुलांना आमच्या फारसा कट आवडत नाही, सोहमला तर बिलकुलच आवडत नाही, तो असं तेल तेल काढून टाकतो, त्याच्यामुळं मग मी जास्त तेल वापरलेलं नाही आहे. शिवाय मूग मटकी थोडी दोन शिट्ट्या झाल्यामुळं जास्त शिजली, त्यामुळे थोडासा म्हणजे थोडा पण कट आलेला नाही म्हणावा तितका. आणि आता मी पराठे करून घेणार आहे इकडं, आणि सोहमच्या टिफिनपुरतेच पराठे करून घेते आणि नंतर मग दुपारसाठी पीठ तसंच ठेवून देणार आहे, कारण की थोड्या उशिराने गरम गरम पराठे केले तरच आमची डॉलू खाते. तर मैत्रिणींनो, तुम्ही मेथीचे पराठे कोणत्या पद्धतीनं करता ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि त्याच्यामध्ये दही जर घातलं तर अजून छान सॉफ्ट होतात बरं का मेथीचे पराठे. पण प्रवासाला वगैरे जर न्यायचे असतील तर मला वाटतं दही घालू नये, कारण थोडेसे जास्त आंबट होऊ शकतात किंवा खराब होऊ शकतात पराठे. त्याच्यामुळं मी तर नेहमी घरात करायचे असतील पराठे तर दही घालते. ह्यावेळेला माझ्याकडे दही अवेलेबल नव्हतं, त्याच्यामुळे मी घातलेलं नाही आहे. दही पण घालून बघा, खूप छान होतात. साहेब पण आमचे एक दोन तीन दिवसात येणारच आहेत, त्याच्यामुळं मग त्यांनी आले तर त्यांच्या काय आवडीचं नेहमी तिकडे मी बनवतच असते, पण पोरांच्या आवडीचं बनवायला मला खूप आवडतं, त्यांना पण त्याचं जे पाहिजे ते मी बनवून देत असते. तुम्ही बघू शकता पराठा किती स्मूथ झाला, अजिबात अशा त्या काड्या वगैरे किंवा पानं दिसत नाहीत. अगदी मीडियम गॅसवरती पराठा भाजून घ्यायचा, खूप फुल गॅस किंवा अगदी बारीक गॅस पण करायचं नाही, त्यामुळे पराठ्याला छान असा कलर पण येतो आणि भाजतो चांगला पराठा. दोन्ही बाजूने तेल टाकून भाजून घेतलेलं आहे. तुम्हाला जर तूप टाकायचं असेल तर टाकू शकताय, कारण मुलं असं खूप तूप खायला नाटक करतात. आपण असंच कशा तरी पराठा किंवा बाकीचं चपाती याच्यात तूप लावून मुलांना दिलं तरी त्यांना समजत पण नाही आणि आवडीने ते खातात. आज मी सोहमला पराठ्याबरोबर दही देणार आहे, दुसरं काही नाही आहे, म्हणजे सॉस वगैरे नाही. तर सोहम साहेब आमचे उठलेले आहेत, आता आवरून येणार आहेत.
आत्ता थोडी उठलोय.
आता म्हणजे सकाळीच उठलेले आहेत, तर त्यांचं व्यायाम व्यायाम थोडा आवरून बिवरून झाले, आता आंघोळ बाकी आहे ना. जाकूरने मिसळ केले आणि हे केलेत, काय ते पराठे केलेत मेथीचे टिफिनला. आणि दही आहे, दही लागले का बघूया, उघड बघू शकतो जरा. लागले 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 की दुपारपर्यंत लागतं ते, अजून आंबटच आहे.
नाही लागलेला.
मंडळी, एवढ्या खारीक आणि हे सगळं घातलेलं आहे. मी आज तुम्हाला एक छानशी स्मूदीची recipe दाखवणार आहे. त्यासाठी हे सगळे ड्रायफ्रूट्स भिजत घातलेत, म्हणजे दुपारी करणार आहे माझ्यासाठी स्मूदी ज्वारीची. ही आहे आमची बाल्कनी. काल बघ कपडे केवढे धुतलेत. हे इकडं डॉली तर आमची झोपले, इकडं पण आहेत.
सगळं अवलीस एवढा सगळा पसारा झालेला आहे. पसारा पसारा पसारा, kitchen म्हणजे पसारा होणारच. आता हे कांदा वगैरे लिंबू टोकं कापून घेतलं मिसळ करायसाठी. या मंडळी अशी गरमागरम मिसळ खायला. आता आमचा सोहम खातोय. डॉल अजून झोपलेली आहे. साडेसात वाजले तरी झोपली बघा, काय सांगायचं आता, उठून झाले. ब्रेड काय खास नसतात इकडचे, एकदम सॉफ्ट असे नसतात.
कधी कधी मिळतात, बघून आणायला पाहिजे.
आता तिथं पॅकेट हा ताजा नाही होता कालचाच, पंचवीस तारखेचा. सव्वीस सत्तावीस तारीख काय नाही, सव्वीस असणार.
वीस.
झाले काय मिसळ बऱ्यापैकी?
छान झाली.
सोहम चाललाय कॉलेजला आणि आता मी इथं काही शूट केलेलं नाही ह्याच्या पुढचं, कारण की आम्ही दिवशी डॉलूला आमच्या उठवायला खूप नखरे असतात, तिचे उठवायला लागते. आणि डायरेक्ट संध्याकाळची एक क्लिप घेतलेली आहे. संध्याकाळी खूप सारा पाऊस पडला आणि डॉलू आमची खाली जाणार होती पावसामध्ये भिजायला आणि खाली गेली आणि पाऊसच बंद झाला. आणि मग ती बोलली आता मी आंबे खाते. मग आज आंबे घेऊन आलो होतो आम्ही. हां, आम्ही आंबे हे, हे डझन घेऊन आलो, पोरांनी खाल्ले दोन आणि तीनशे रुपयाला डझन मिळाले आम्हाला. आंबे सगळ्यांचे फेवरेट.